ghansavangi मतदारसंघामध्ये घाडगेचे कुकर बाणाला आडवे जाणार, परत एकदा घनसावंगीत तुतारीच वाजणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. घनसावंगी मतदारसंघामध्ये दुरंगी लढत होणार असल्याची परिस्थिती सुरुवातीला पाहण्यास मिळत होती, परंतु फोडाफोडीचे राजकारण व पक्षबदलाच्या राजकारणामुळे ह्या मतदारसंघामध्ये आता तिरंगी लढत होण्यास मिळत आहे. ह्यामध्ये प्रामुख्याने राजेश भैया टोपे, हिकमतदादा उडान तर सतीश घाडगे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. हे तिघजण ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यामुळे आता घाडगे हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत, तर हिकमत उडान हे शिंदे गटाकडून ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राजेश टोपे हे महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाकडून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. घाडगे यांना अपक्ष म्हणून फॉर्म भरला असून त्यांना अपक्ष चिन्ह हे कुकर आलेलं आहे, तर शिंदे गटाचे हिकमत उडान यांना धनुष्यबाण हे निशाणी मिळालेली आहे, तर राजेश भैया टोपे यांना तुतारी वाजणारा माणसाचे चिन्ह मिळाल्यामुळे आता घाडगेंचं कुकर हे बाणाला आडवं जात असल्यामुळे आता घनसावंगी मतदारसंघामध्ये परत एकदा तुतारी वाजणार असल्याचे सर्वसामान्य मतदार बंधू भगिनीतून बोलले जात आहे. गेल्या 25 वर्षापासून एक हत्ती सत्ता असणारे राजेश भैया टोपे हे पुन्हा एकदा सहाव्यांदा घनसावंगी मतदारसंघाचे आमदार म्हणून विजय होणार असल्याचे देखील गावगाड्यातील सर्वसामान्य मतदार बंधूतून बोलले जात आहे. कारण दोघात तिसरा आणि सगळं विसरा अशी काहीशी परिस्थिती आता घनसावंगी मतदारसंघामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. त्यातच शरद पवार यांची सभा झाल्याने सर्वच राजकीय गणित बदलले असल्यामुळे आता घनसावंगी मतदारसंघामध्ये तुतारीचाच आवाज घुमणार असल्याचे बोलले जात आहे. खरंच घनसावंगी मतदारसंघामध्ये तुतारीचा आवाज घुमणार आहे का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.